नमस्कार मंडळी, चला आज आपल्याला जेवणामध्ये बनवायचे छान असं तिखट वरण. तर तिखट वरण बनवण्यासाठी मी मस्त अशी डाळ शिजवून घेतली अगोदर कुकरमध्ये. आणि कुकरमध्ये डाळ शिजवल्याच्या नंतर त्याला छान असं रवीच्या सहाय्यानं एकजीव करून घेतली. आणि फोडणीचं साहित्य इकडे घेतलं, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो, कांदा आणि इथं खोबरं, अद्रक आणि लसूण तिन्हीची पेस्ट एकत्र तयार केली. आणि त्याच्यानंतर चला आता आपण गॅस लावून घेऊ. आणि इथं मी गरम पाणी होण्यासाठी ठेवलं, कारण वरणाला कधी पण गरम पाणीच टाकायचं, त्याच्यामुळं वरणाची टेस्ट एकदम छान लागते आणि मस्त पण होते वरण असं एकजीव झाल्यासारखं. तर चला पातेल्यामध्ये तेल ॲड करून घेऊ आपण. तर आपल्याला पाहिजे तसं मी तेल ॲड करून घेतलं. आणि तेल टाकल्याच्या नंतर आता आपण फोडणीची तयारी करू. तर बाहेर पाऊस सुरू असल्यानं आणि वाहनं चालले त्याच्यामुळे जास्तच खडखड असा आवाज यायलाय. आणि मी माझं सगळं फोडणीचं साहित्य इथं मसाले डब्यातच ठेवत असते, पटकन आपल्याला म्हणजे वापरात येते. तर चला आता छान अशी जिरे मोहरी टाकून घेऊ आपण यामध्ये. चांगलं तेल असं गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी जिरे मोहरी ॲड केली. आणि जिरे मोहरी छान कडकडल्याच्या नंतर ही जी आपण पेस्ट बनवली आहे खोबरं आलं लसूणची, तर यामध्ये आपण हे पण ॲड करून घेऊ. आणि खलबत्त्यात वाटल्यावर खरंच खूप मस्त लागते आणि थोडीशी टेस्ट पण वेगळीच होते ह्याची. तर मस्त असा ब्राऊन कलर यायला आता ह्याला. आणि छान अशी आता फोडणी भाजल्याच्या नंतर त्यामध्ये ॲड करू सगळ्यात अगोदर कढीपत्ता. आणि कढीपत्ता मस्त असा कडकडल्याच्या नंतर त्यामध्ये टाकू आपण कांदा. तर कांद्याचा असा ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला भाजू द्यायचा. आणि थोडीशी यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते आणि थोडी वरून कच्ची पण टाकायची. तर हे सगळं आता एकजीव करून घ्यायचं आणि मस्त ह्याला आता भाजू द्यायचं आपण. तर मस्त असा आता कांदा भाजलाय थोडा थोडा, तर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया कट केलेला. आणि इकडं आपलं पाणी गरम झालंय, ते आता आपल्याला डाळीत मिक्स करून घ्यायचे पाणी. तर टोमॅटो मस्त असा भाजू द्यायचा. यामध्ये थोडंसं आपण मीठ ॲड करू, कारण आपला टोमॅटो लवकर त्याचं पाणी होतंय आणि लवकर भाजण्यात येतो. त्याच्यामुळं आता जास्त त्याच्या ह्याच्यानुसार वरणाची क्वांटिटी बघून मध्ये मीठ ॲड करायचं.
मस्त असा फोडणीचा आता वास सुटलाय सगळीकडं. तिकडं फोडणी भाजायला तोपर्यंत त्याच्यामध्ये आपण आता गरम पाणी ॲड करून घेऊ. तर एकदम झणझणीत अशी वाफ निघाल्या बाहेर, पाणी गरम असल्यामुळं. तर हे बघू शकता आता आपल्याला म्हणजे जेवढं पाणी लागते तेवढंच घेतलंय, पातळ घट्ट बघून. तर इकडं मस्त अशी आता आपली फोडणी भाजलेली आहे. तर बघू शकता तुम्ही टोमॅटो कसे असे एकदम एकजीव झाले. तर त्यामध्ये आपण आता लाल तिखट ॲड करू, आपल्याला जेवढं म्हणजे तिखट लागते त्याच चवीनुसार. त्यानंतर थोडीशी हळद यामध्ये ॲड करू आणि त्याच्यानंतर थोडासा असा सांबर मसाला. तर मस्त असं फोडणीमध्ये हे सगळं मिश्रण भाजू द्यायचं. आणि हे जे पाणी आहे आपली डाळ, तर ही यामध्ये आपण ॲड करून घेऊ. तर बघू शकता आपलं वरण, आणि आता उकळल्यावर तर काय एक नंबरच सगळं टेस्ट लागते. तोपर्यंत मी थोडासा <coughs> भात लावून घेते आणि वरून ही जी राहिली होती आपली थोडीशी कोथिंबीर ती आपण ॲड करून घेऊ याच्यामध्ये. तर मस्त असं वरण झालंय आणि ह्या वरणाचा फोडणीचा वास सगळ्या घरामध्ये छान असा दरवळत आहे. तर बघा आता, तर हे बघा आपलं वरण कसं मस्त झालेलं आहे. आणि इकडं मी आता भात लावून दिलाय आणि हे थोडंसं इग्नोर करा, कारण मी या कुकरमध्ये डाळ शिजून घेतली होती आणि डाळीचं जे पाणी आहे ते टोपणावर आलं होतं, मग थोडंसं हिसळूनच घेतलं. जाऊ द्या म्हणजे लगेच आता भात लावायचा आहे. आणि मस्त अशा पावसामध्ये वरण भात आणि थोडंसं तूप खाण्याची मजाच वेगळी. तर बघा आता किती छान आपलं वरण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, नंबर एक आणि खूप छान आणि पौष्टिक असं खाण्यासाठी. आता उकळी फुटायला मस्त अशी एकदम गरम गरम. तोपर्यंत इकडं भात होतंय आणि इकडं भात व्हायला तोपर्यंत इकडचं वरण आपलं थंड होतंय. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.